पनवेलमधील एक धक्कादायक प्रकार उघडकीस झाला होता. 25 सप्टेंबर 2025 रोजी पनवेल शहर पोलीस ठाणे येथून बीट मार्शल हे दिवसपाळी करत होते. यांना 25 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 8 वाजून 37 मिनिटांच्या सुमारास ही माहिती मिळाली की करंजाडे सेक्टर 5 मध्ये पोलीस चौकीच्या समोर जाणाऱ्या रोडवर एका 45 वर्षाच्या पुरुषाची दगड ठेचून हत्या केली होती. ही माहिती मोबाईलच्या मार्फत मिळाल्यावर बीट मार्शल पोलीस हवालदार विलास कारंडे व पोलीस हवालदार राजेंद्र केनी यांनी सेक्टर 5 मध्ये तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि घटनास्थळावरून पनवेल शहर पोलीस ठाण्यात माहिती दिली. बीट मार्शल पोलीस हवालदार विलास कारंडे व पोलीस हवालदार राजेंद्र केनी यांना दोन व्यक्तींकडून माहिती मिळाली. या प्रकरणाचा तपास केला असता दत्तू वाल्या काळे वय वर्ष 45 याची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली आहे असे निष्पन्न झाले. अंमलदार विलास बिराजी कारंडे आणि राजेंद्र कृष्णा केनी यांना घटनास्थळी उपस्थित व्यक्तींकडून माहिती मिळाली की प्रसंगावधान दाखवत आरोपी हा पळून जाण्याच्या बेतात आहे. नागेश वाल्या काळे हा आरोपी असल्याचे उघड झाले आहे. त्यानेच त्याच्या चुलत भावाची पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून नागेश वाल्या काळे याने त्याच्या भावाची हत्या केली. आरोपी पळून जाण्याच्या बेतात असताना पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी त्याला एक तासातच ताब्यात घेतले. आरोपी नागेश काळे याच्या विरुद्ध पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात त्याला अटक देखील करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त त्याचबरोबर त्यांच्या सहकाऱ्यांनी केली.
काल रात्री 8:30च्या सुमारास 112 क्रमांकावर कॉल आला होता की करंजाडेमध्ये सेक्टर 5 या ठिकाणी एका निर्जन ठिकाणी एका व्यक्तीला कोणीतरी डोक्यात दगड घालून ठार मारलेला आहे. असा कॉल प्राप्त झाल्यानंतर पनवेल शहर पोलीस स्टेशनचे बीट मार्शल पोलीस हवालदार कारंडे आणि केनी तात्काळ तिथं घटनास्थळी गेले. त्यांना तिथं आढळलं की मृतदेह पडलेला आहे. त्यांनी घटनास्थळी विचारपूस केली, जे उपस्थित लोक होते त्यांच्याकडून त्यांना माहिती मिळाली की मैताच्या भावानेच तो हा खून केलेला आहे. त्यांच्याकडून त्यांनी नाव घेतलं आणि तात्काळ मैताचा आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्या आरोपीकडं विचारपूस केली असता असं निष्पन्न झालं की यातील आरोपी आणि मयत हे सख्खे भाऊ आहेत. यातील मयत ज्याचं नाव दत्तू काळे आहे, त्याचे त्याच्या चुलत भावाच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. या रागापोटी किंवा याबद्दल त्यांचे वारंवार कुटुंबामध्ये वाद व्हायचे.
या कारणास्तव त्याचाच भाऊ नागेश काळे यांनी काल संध्याकाळी भावाची डोक्यात दगड घालून हत्या केलेली आहे. या संदर्भात पनवेल शहर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक पटेल करत आहेत आणि आज आरोपीला न्यायालयात पोलीस कस्टडी रिमांडसाठी हजर करण्यात येणार.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.